बाबा हे आता हिंदू हिंदू भांडण बंद करा. जो गाईची बोटी बनवून खातो आणि जो गाईला रोटी देतो हे कधी एकत्र येऊ शकत नाही. जर एखादा मराठी मुलगा ठेवायचा असेल ना, त्या मराठी मुलाला समजा मी पगार 1-2 दिवस मागे पुढे किंवा आवाज चढवून बोललो, तो बोल थांब माझ्या मामाला घेऊन येतो, थांब माझ्या काकाला घेऊन येतो, की नंतर तो फौज घेऊन येतो. पण एखाद्या उत्तर भारतीयाला मी मारला जरी ना, बाबूलालशी मी बोलणं केलं, I have his number, तुम्हाला ते नंबर वाटला शेअर करतो. बाबूलाल बोलला की हमने पिछाड़ नहीं लिया है, हमने सॉरी नहीं बोला है, 4-5 सिरवी समाज के लोगों ने जाके लेटर दिया है, व्हॅलिड नाही. आणि तो लेटर सगळीकडे पुढे करतात, हे बघा यांनी माफी मागितली, माफी मागितली, आणि त्याचं बाऊ करतात. तर माफी मागितलेली नाही आहे. प्रत्येकाला सेल्फ रिस्पेक्ट असतं. आणि माफी मागायची गोष्ट होती, रात्री 11-12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता अविनाश जाधव गेलेले सेटलमेंट करायला, तेव्हा का नाही माफी मागून संपवलेलं? पण मी उघडपणे सांगतो, याने मुसलमानांची कधी भिडू शकत नाही, कारण जेवढे पण पक्ष आहे, BVA, Bahujan Vikas Aghadi इकडची local party, BJP, Shiv Sena, Manse, Congress, Aam Aadmi party, हे सगळे सेक्युलर पक्ष आहेत. आणि एक
नमस्कार, आता आपण वसई विरारमध्ये उपस्थित आहोत आणि गेल्या काही दिवसांपासून एक विषय हा महाराष्ट्रामध्ये हॉट टॉपिक होता, तो म्हणजे मराठी वर्सेस हिंदीचा. परंतु मराठी वर्सेस हिंदीचा आता सध्यामध्ये काय स्थिती आहे, काय झालं या मुद्द्याचं? मराठी वर्सेस हिंदी हे शांत झालं का? मराठी माणसाला आता मराठी अस्मितेची काळजी वाटत नाही आहे का? किंवा आता उत्तर भारतीय मराठ्यांवर आता भारी पडू लागले आहेत का? असे अनेक प्रश्न जे आहेत ते सध्या चर्चेत आहेत. आता नुकतीच एक घटना घडली आहे मीरा भाईंदरमध्ये आणि ती घटना अशी आहे की काही परप्रांतीय तरुणांनी जे आहे ते 2-3 मराठी तरुणांना मारलं. कारण अद्यापही स्पष्ट नाही आहे, परंतु या संपूर्ण मुद्द्याला आता इतकी भडकाभडकी झाली आहे की उत्तर भारतीय देखील आता याचं उत्तर द्यायला सुरुवात झालेली आहे. या संपूर्ण मुद्द्यामध्ये वसई विरार म्हणून एक असे कॉन्ट्रोवर्शियल व्यक्ती निघून आले ज्यांनी थेट असं म्हटलं की मनसेला जे आहे ते जाब विचारलाच गेला पाहिजे किंवा एक वेळ अशी येईल की उत्तर भारतीय हे मराठ्यांना मिळून मारतील. आणि स्वतः ते मराठी असून जेव्हा ते उत्तर भारतीयांसाठी आणि सनातनसाठी उभे राहू लागले, त्याच्यावर अनेक टीका झाली, अनेक त्यांच्यावर मुद्दे उचलले गेले. म्हणून आज आपण त्या अशाच व्यक्तीला भेटूया आणि त्यांना आपण विचारूया की नेमक्या मुद्द्याचं काय झालं, आज सद्यस्थितीमध्ये या मुद्द्याची परिस्थिती काय आहे आणि का मराठी वर्सेस हिंदी इतकं शांत झालं अचानक निवडणुकांच्या तोंडावर की आता कोणी या गोष्टीवर कोणतंही वाक्य देत नाही आहे, कोणतं स्टेटमेंट देत नाही आहे आणि अचानकच सरकारला जे आहे ते देखील या संपूर्ण मुद्द्याची काळजी जी आहे ती सुटलेली आहे. हे म्हणजे नमस्कार, गेल्या काही दिवसांपूर्वी इतकी मोठी कॉन्ट्रोवर्सी सुरू होती आणि या मुद्द्यामध्ये आपण म्हटलं गेलं पाहू शकतो की वसई विरारमध्ये मोस्ट कॉन्ट्रोवर्शियल जे स्टेटमेंट्स आहेत ते तुमच्याकडून आले होते की थेट मनसेला म्हणजे हिजड्यांशी तुम्ही कम्पेअर केलं होतं आणि या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे भडकाभडकी झाली, तुम्हाला धमकी देखील आली.
जय श्रीराम.
तर काय झालंय मराठी वर्सेस हिंदीचा हा जो मुद्दा आहे, काय झालं या मुद्द्याचा आता?
बघा, सर्वप्रथम म्हणजे मराठी वर्सेस हिंदी हा मुद्दा उद्भवायलाच नाही पाहिजे होता, कारण हे 5-6 महिन्यापूर्वी मुद्दा गरम करायला सुरुवात ज्यांनी केली त्यांच्या आधी आम्ही ह्या उत्तर भारतीय मित्रांबरोबर बसून लिट्टी चोखा खात होतो, बाटी चोखा खात होतो. अचानक काही वक्तव्य असे आले की आम्हाला आठव, आईला ह्याला मराठी बोलता येत नाही, ठोक रे ह्याला, अरे ह्याला मराठी बोलत ठोक रे ह्याला, हे कुठपत योग्य आहे? तर मी केवळ उत्तर भारतीयांबरोबर नाही आहे किंवा माझ्या पक्षाचं नाव आहे उत्तर भारतीय विकास सेना. तर जर हा पक्ष केवळ उत्तर भारतीयांसाठी असता तर हा घाटी हेमंत कुमार श्रीधर मातवणकर इकडे नसता. तर आमच्या पक्षाची विचारधारणा जी आहे ते हिंदू आहे, सनातनी आहे आणि प्रत्येक हिंदू आणि प्रत्येक सनातनीवर जिकडे जिकडे अत्याचार होईल, धर्मावरती प्रहार होईल, तिकडे आम्ही निर्भीडपणे उभं राहू. सगळ्यात पहिला इन्सिडेंट जो झाला तो मीरा रोडमध्ये मिठाईवाल्याला मारलेला, दुसरा इन्सिडेंट विरारमध्ये रिक्षावाल्याला मारलेला, तिसरा इन्सिडेंट शिवमंदिर तोडण्यात आलं नालासोपारामध्ये तो आहे. तर प्रत्येक ठिकाणी एकच पक्ष जो उभा राहिला निर्भीडपणे तो म्हणजे उत्तर भारतीय विकास सेना. आणि हाच आमचं मत आहे की बाबा हे आता हिंदू हिंदू भांडण बंद करा. जो गाईची बोटी बनवून खातो आणि जो गाईला रोटी देतो हे कधी एकत्र येऊ शकत नाही, हे डोक्यात ठेवा. जय श्रीराम.
पण मुद्द्याचं काय झालं आता? काय हा मुद्दा इतका शांत झाला, तुम्हाला वाटत नाही का याच्यामध्ये काय गोड बंगाल आहे?
<laughs> बघा, बेसिकली बी विंग बोलतात ना, बी विंग म्हणजे आपल्याच पक्षाने निर्माण केलेलं एक मिराजला काय बोलतो, कल्पवृक्ष बोला किंवा काही बोला, जे ॲक्च्युअलमध्ये नाही आहे. तसंच BJPनी सोडलेलं एक मिराज म्हणजे असाउद्दीन ओवैसी. ओवैसी आज एवढे घाणेरडे घाणेरडे आणि डेंजरस प्रोव्होकेटिव्ह स्टेटमेंट्स देतो, पण त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं ॲक्शन होत नाही. तसंच प्रोव्होकेटिव्ह स्टेटमेंट्स सतत माननीय करतायत, पण त्यांच्यावरती कधीच कोणतीही ॲक्शन होत नाही. पण तेच तुम्ही किंवा मी केलं ना, आपल्यावरती डेफिनेटली ॲक्शन घेतली जाणार. तर ते BJPचंच बी विंग आहे असं मी उघडपणे सांगतो.
या संपूर्ण मुद्द्यामध्ये जे आहे मराठी लोकांना जेव्हा म्हणजे मराठी लोक एकदम तापली होती तेव्हा जे हिंदी भाषिक होते, उत्तर भारतीय आपण म्हणू शकतो, परप्रांतीय, हे लोक घाबरली होती आणि अनेक लोकांनी मुंबई सोडायचा पण प्रयत्न केला, काही लोक सोडून गेली.
हो,
मग असं वाटत नाही का एक वेळ अशी होती की उत्तर भारतीयांमुळे कुठेतरी मुंबई ओळखली जात होती? आणि आपण असं नाही म्हणत आहे की उत्तर भारतीय जे आहेत ते एकदम रूल करत होते मुंबईला, पण कुठेतरी ज्या लेवलची मजदुरी आहे, ज्या लेवलची छोटी कामं आहेत जी उत्तर भारतीय करू शकतात आणि आता जेव्हा ती गेली आहे तेव्हा तो खंत कुठेतरी मराठी माणसाला वाटतोय.
एक्झॅक्टली 100% मॅडम. ॲक्च्युली ह्याचा इम्पॅक्ट खूप डीप दिसणार आहे येणाऱ्या दिवसांमध्ये, कारण UP पहिल्यासारखं राहिलेलं नाही. मी 18 वर्ष हॉटेल चालवलं आहे, तेव्हा UP बिहारचे भैये लोकांना सहज भेटायचे. ह्यांना भैया म्हणून बोलतात आणि मराठी लोकांना घाटी बोलतात, गुजराती लोकांना गुज्जू बोलतात आणि मारवाडी लोकं कोणतीही असतात त्यांना मारवाडी बोलतात. तर आपल्या घाटी लोकं ह्यांना हायर करायचो, कारण ही लोकं कमी पगारात आपल्याकडे सहज काम करायचे. पण मला जर एखादा मराठी मुलगा ठेवायचा असेल ना, त्या मराठी मुलाला समजा मी पगार 1-2 दिवस मागे पुढे किंवा आवाज चढवून बोललो, तो बोल थांब माझ्या मामाला घेऊन येतो, थांब माझ्या काकाला घेऊन येतो, की नंतर तो फौज घेऊन येतो. पण एखाद्या उत्तर भारतीयाला मी मारला जरी ना, तो सॉरी भैया गलती हो गई, अगली बार नहीं होएगा, ही त्यांचं पाय मागे घ्यायची तयारी असते. आणि मराठी माणसाची जरी एखाद्या हवालदारनी थांबवलं ना, तर मराठी माणूस थांब मी ह्याला फोन मारतो, त्याला फोनाफोनी चालू करेल, साहेब मला पकडलंय बघा ना, ज्या याला ओळखत नाही मला, हे नाही ते नाही. पण तेच जेव्हा एखादा उत्तर भारतीयाला पोलीस पकडतात ना, तर साहब लो ना साहब खतम करो, साहब लो ना खतम करो. हे नमण्याची क्षमता जे उत्तर भारतीयांमध्ये आहे ना, त्यामुळे आज पूर्ण भारतात नाही विदेशात देखील उत्तर भारतीय राज करतायत. तुम्ही तुमचा भ्रम तोडून टाका की उत्तर भारतीय फक्त महाराष्ट्रात आहे. आणि भूमिपुत्रांची जर तुम्ही बोलताय ना, ते तुमची नोकरी बळकवतायत, तर त्याला कारणीभूत पण तुम्हीच आहात, तुमचा ॲटिट्यूड आहे. दुसरी गोष्ट, आज आपले मराठी मुलं देखील आज विदेशात कामं करतायत. समजा अमेरिकेमध्ये, मी एक उदाहरण देतो, अमेरिकेमध्ये तर एखादा अमेरिकन माणसाला तिकडच्या लाईफस्टाईलप्रमाणे जगायला कमीत कमी $25,000 पाहिजे. पण मी जेव्हा तिकडे जातो ना, मी $10,000मध्ये खुश आहे, कारण $10,000 म्हणजे इकडचे 1 लाख रुपये झाले. मला भारतात तर 1 लाख कोण देणार नाही आहे. I am happy with $10,000. पण तो अमेरिकी कंपनीवाला 10-10 हजार करून 3 मराठी माणसांना कामावर ठेवू शकतो, पण अमेरिकन जर त्याला ठेवायचं आहे ना, तर तो एकच ठेवू शकतो. त्यामुळे मग आम्ही त्यांची नोकरी खात नाही आहोत का? मग तेच होतं इकडे. तुम्ही कमी पगारात काम करू शकत नाही, ते कमी पगारात जास्ती काम करतायत, नमून काम करतायत, प्रेमाने काम करतायत. त्यामुळे आपली ही परिस्थिती आपणच करून घेतली आहे, ह्याच्यात काहीच दुमत नाही आहे.
या संपूर्ण मुद्द्यामध्ये शिवसेनाचे जे वोटर्स होते ते उत्तर भारतीय मोठ्या प्रमाणात होते, परंतु शिवसेनेने मनसेला साथ दिली आणि कुठेतरी वोटर्स जे आहेत ते आता संपत आलेले आहेत. कारण एक वेळ अशी होती की बाळासाहेब ठाकरे म्हणायचे की भैया हा माझ्या मोठ्या भावासारखा आहे म्हणून मी त्याला भैया म्हणतो, आणि उत्तर भारतीय बाळासाहेब ठाकरेंनी जे आहे ते जोडायला सुरुवात केली, पण याच्यामुळे उद्धव ठाकरे गोत्यात येणार आहेत का?
भैया म्हणतो. 100% मॅडम. ऑलरेडी इकडे बघा, वसई विरारमध्ये ऑलरेडी उलाढाल झालेली आहे. पंकज देशमुख साहेबांनी मला 2-3 महिने अगोदरच माहिती होती, ऑफिशियली काल परवाच डिक्लेअर झालं, त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि बरेचसे इकडे अफरातफरी पोलीस इलेक्शनच्या आधी तुम्हाला भरपूर काय अजून न्यूज भेटणार आहे आणि ते होणारच आहे, हे स्वाभाविक आहे. कारण चढते सूरज को दुनिया सलाम करते, त्यातली ती गत आहे, उगवते सूरजला नमन, तर हे होणारच आहे. पण सध्याची परिस्थिती जी आहे ती कम्प्लिटली चुकीची आहे. आपण जे उत्तर भारतीयांना आज जे अपमानित करतो, त्रास देतो, हे कम्प्लिटली चुकीचं आहे. मी पुन्हा तेच वाक्य रिपीट करेन की गाय की बोटी बना के खाने वाला और गाय को रोटी खिलाने वाला कभी भी एक साथ नहीं आ सकता है. इसीलिए हिंदी हिंदी भाई भाई ये याद रखो.
या संपूर्ण घटनेमध्ये जे आपण आता म्हटलं की एक आमचा प्रेक्षक होता ज्यांनी कमेंट केलं होतं, तो मुसलमान होता, त्यांनी कमेंट केलं होतं की ये लोग आपस में लढ रहे, लढने दो अच्छा है. आणि हे कमेंट वाचून जे आहे ते फार दुःख मलाही पर्सनली झालं, तर याच्यावर काय म्हणाल?
येस, एक्झॅक्टली, 100% मॅडम. जे मीरा रोडमध्ये झालं ना, शिवसैनिकांनी जे आंदोलन नेक्स्ट डे केलेलं, तर त्या बाबूलालशी मी बोलणं केलं. I have his number, तुम्हाला ते नंबर वाटला शेअर करतो. बाबूलाल बोलला की हमने पिछाड़ नहीं लिया है, हमने सॉरी नहीं बोला है, 4-5 सिरवी समाज के लोगों ने जाके लेटर दिया है. आणि तो तुम्ही लेटर जो दिलेला आहे तो लेटर बघू शकता की जर माझ्यासारखा छोटासा एक नॅचरोपॅथी सेंटर चालवणाऱ्या व्यक्तीकडे जर लेटरहेड असू शकतो तर अख्ख्या समाजाकडे लेटरहेड नसेल का? साध्या लेटरहेडवरती ते प्रिंट केलेलं आहे, ते कोणीही DTPवाला करून देऊ शकतो. तर ते लेटर व्हॅलिड नाही आणि तो लेटर सगळीकडे पुढे करतात. हे बघा, यांनी माफी मागितली, माफी मागितली आणि त्याचं बाऊ करतात. तर माफी मागितलेली नाही आहे. प्रत्येकाला सेल्फ रिस्पेक्ट असतं. आणि माफी मागायची गोष्ट होती, रात्री 11-12 वाजता, 1 वाजता, 2 वाजता अविनाश जाधव गेलेले सेटलमेंट करायला, तेव्हा का नाही माफी मागून संपवलेलं? नेक्स्ट डे मोर्चा का काढला? तर सेल्फ रिस्पेक्टमुळे मोर्चा काढला. त्यांनी अजूनपर्यंत माघार घेतलेली नाही आहे.
पण ह्याचाच फायदा
आणि ह्याचा फायदा जेव्हा नेक्स्ट डे मनसेवाल्यांनी घेतला तेव्हा टोपी घातलेले कोकणी मुसलमान बोलतात, ज्यांना मराठी येत नाही त्यांना मारलंच पाहिजे. आणि स्वतः मनसेवाले मराठी लोक बोलतायत की अगर मुसलमान को नहीं आए तो उसको हम छोड़ देंगे, मगर गुजराती और मारवाड़ी को तो आना ही पड़ेगा, नहीं आएगा तो उनको हम मारेंगे.
मुसलमानांना घाबरतायत हे.
हा 100% घाबरतात. ह्यामध्ये काय तुम्हाला मी उघडपणे सांगतो, याने मुसलमानाची कधी भिडू शकत नाही. कारण जेवढे पण पक्ष आहे, BVA, Bahujan Vikas Aghadi इकडची local party, BJP, Shiv Sena, Manase, Congress, Aam Aadmi party, हे सगळे सेक्युलर पक्ष आहेत. आणि एकमात्र हिंदू आणि सनातनीसाठी लढणारा पक्ष आहे तो आमचा, हे मी गर्वाने सांगू शकतो, उत्तर भारतीय विकास सेना.
RSS बद्दल तुम्ही काय सांगाल? पण
RSS हा पक्ष नाही आहे मॅडम. RSS एक संघटना आहे जिला कुठेच नाव नको असतो, पब्लिसिटी नको असते, प्रचिती नाही. ते शांतपणे आपलं काम करत राहतात. ते विमान पडलेलं तिकडे पण RSSवाले पोचलेले, कुठे म्हणजे पूर आला तरी RSSवाले पोचतात, कुठे कोणाचं मरण पावतं तिकडे मग RSSला तुम्ही ह्याच्यात धरू नका. RSS कोणाच्या घेण्यात देण्यात नसतं, ते आपलं निस्वार्थपणे काम करत राहतात.
RSS तर एक आहे जे मुसलमानांच्या विरोधात आहे मग
आहे ना, मग ते हिंदुवादी आहे ना, तर हिंदुवादी असं सदावत्सले राष्ट्र सुरक्षम ते बोलतातच ना. दिवसातून सकाळी उठले की ते शपथ घेतात की मी राष्ट्राची सुरक्षा पहिली करेल, संपला विषय. एखाद्या मुसलमानाला जय हिंद, भारत माता की जय, वंदे मातरम बोलताना तुम्ही ऐकलंय का? आपण राष्ट्रीय गान गातो, किती मुसलमान तर उभे पण राहत नाही. एवढं देशप्रेम त्यांच्या आतमध्ये कुठून कुठून भरलेलं आहे. पाकिस्तानाचा झेंडा उचलून गळ्याला लावतात, पण त्यांना हिंदुस्थानाचा झेंडा पाकिस्तानी लोकांनी पायाखाली तोडवला तरी चालतं. एवढं देशप्रेम आहे त्यांचं आपल्यावर.
पण यांना कधी कोण बोलत नाही,
बोलत नाही.
एक जेव्हा आम्ही मुद्दा उचलला होता नयानगरमध्ये, आम्ही मीरा रोडमध्ये हा कव्हरेज केली होती, तेव्हा एका मुसलमान व्यक्तीने म्हटलं होतं की जर मला मारलं तर मेरे बडे जो है ये इनको छोडेंगे क्या, मेरे बडे भी इनको मारेंगे.
100% 100%.
मग कुठेतरी मराठी माणूस हे हिंदू मुसलमान करायला घाबरतोय, पण हिंदू भैयांना चालेल.
हा, कारण तेच आहे ना. ॲक्च्युली काय माहिती आहे साहेब, मॅडम, हिंदूंमध्ये ना एकी नाही आहे. आज मराठी समाजामध्ये पण ब्राह्मण समाज, भंडारी समाज, परत आपलं जे चांभार समाज आहे त्याला काय बोलतात जे काय, तर प्रत्येकाने आपले समाज छोटे छोटे विघटित करून घेतले आहे. मी एकच सांगेन, आज एवढी विघटितता आपल्यामध्ये आलेली आहे. लोकमान्य टिळकांनी गणपती हा उत्सव का केलेला की सगळे हिंदूंनी एकत्र यावं, इंग्रजांच्या विरोधात आपलं काय काय करायचं तिकडे प्लॅनिंग व्हावं. कारण शुक्रवार हा मुसलमानांचा दिवस आहे, ती लोकं एकत्र भेटतात. संडे हा ख्रिश्चनांचा दिवस आहे, ती लोकं भेटतात. पण मराठी लोकांचा, हिंदू लोकांचा असा काही दिवसच नाही. कारण आई जाते शंकराच्या देवळात, मुलगा जातो हनुमानाकडे, मुलगी जाते ह्याच्याकडे, आपला गणपती बाप्पाकडे, तर आपल्या घरातच आपण 5 वेगवेगळे देव पूजतोय. त्यामुळे एका ठिकाणी भेटणं, एका ठिकाणी बोलणं होत नाही. त्यामुळे लोकमान्य टिळकांनी ही प्रस्तावना केलेली सार्वजनिक गणेशोत्सवाची. पण आज बघा ना, एका गल्लीमध्ये 4-4 गणेश मंडळ बनलेत. किती हास्यास्पद गोष्ट आहे. जर ते 4 मंडळांनी मिळून एक मंडळ स्थापन केलं, एक गल्ली एक गणपती किंवा एक गाव एक गणपती असं केलं तर तो सण किती दिव्य भव्य होऊ शकेल, ह्याच्यावरती सगळ्यांनी विचार करावा, ही माझी नम्र विनंती आहे.
एक मराठीच्या मुद्द्यावर एक शेवटचा प्रश्न घेईन. आज मराठी माणूस कुठे आहे?
मराठी माणूस सगळीकडे आहे.
तुमच्या मते कुठे आहे?
आज मराठी मोठे मोठे उद्योजक पण आहे. मी ऑलरेडी उद्योजकमध्ये होतो. त्यानंतर अजून एक आपलं सॅटर्डे क्लब आहे, हे स्पेशली मराठी लोकांचा क्लब आहे. सो मराठी पीपल are everywhere. आपण ना खूप मोठ्या पदावर आहोत आणि जे मोठे मोठे दिग्गज मराठी लोक आहेत ना, हे फालतू राजनीतीमध्ये लक्ष देत नाही. ती लोकं त्यांचं काम शांतपणे करतात आणि मराठी अस्मिता वाढवायचं खऱ्या अर्थाने काम करतात. तर हे मारामारी करून आपण कधीच आपलं मराठी अस्मिता जपू शकणार नाही, हे लक्षात घ्या. जय श्रीराम.
संपूर्ण मुद्दा आपण पाहिलं की कशा प्रकारे हिंदी मराठीचा मुद्दा जो आहे तो आता विकोपाला गेल्यानंतर आता अचानकच शांत झाला. काय झालं या मुद्द्याचं पुढे? काय त्याचं उत्तर नाही आहे, काही नाही आहे. उत्तर भारतीय समाज ज्यांना एका काळी पळवून लावायचं होतं, खरंच उत्तर भारतीय समाजाची जागा आज मुंबईमध्ये कोणी घेऊ शकतं का? खरंच मराठी समाज उत्तर भारतीय समाजा इतका नम्रपणे काम करू शकतो का? या संपूर्ण प्रश्नांची उत्तर घेण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. त्याचबरोबर आणखी एक मुद्दा होता की शिवमंदिरामध्ये जाण्यासाठी जे काही पैसे वसूलले जात आहेत ते चुकीचे आहेत. त्यावर देखील आपण भाष्य यावेळेस करण्यासाठी आपण काही लोकांनी पत्र दिलं, काही सामाजिक कार्यकर्त्यांनी पत्र दिले, याबद्दल माहिती घेतलेली आहे. पाहण्यासारखं असेल संपूर्ण घटनेनंतर शिवमंदिरात जाण्यासाठी जे काही पैसे वसुली केली जाते ती बंद होते का आणि हिंदी मराठीच्या मुद्द्याचं पुढे काय होतं? धन्यवाद.